हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. कशी छान झालेली अशा कुरकुरीत अशा छान खुसखुशीत. आज तुम्हाला बिना भाजणीची चकली कशी करायची, झटपट होणारी अशी दहा पंधरा मिनिटात, तर ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर ही अर्धी वाटी भाजकी डाळ, याला भाजकी डाळ पण म्हणतात, फुटाण्याची डाळ पण म्हणतात. ही डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. त्यासाठी हे दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते चाळून घ्यायचं आणि डाळ पण वाटून घ्यायची आहे, एकदम अशी बारीक याची पावडर करायची. हे दोन चमचे तीळ घेतल्यात, एक चमचा ओवा घेतला आहे, एक चमचा जिऱ्याची पावडर, दीड चमचा धन्याची पावडर आणि हिंग घेतला आहे. आणि तिखट आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि हळद काही चिमटभर टाकायची आहे. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळ एकदम अशी बारीक वाटून घ्यायची, अशी पावडर एकदम करायची. आता ही चाळून घ्यायची. ही आता तांदळाची पिठी म्हणजे भाकरीलाच करून आणलेलं आहे हे रेशनच्या तांदळाचं, ते मला आता चाळून घ्यायचं आहे. आता पिठं चाळून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये हा मसाला सगळा मिक्स करायचा आहे. आता ह्यामध्ये तिखट मीठ आवडीप्रमाणे टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे, तिखट तुमच्या चवीप्रमाणेच टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. पोह्याचं चार चमचे तेल घेतलेलं आहे, पोह्याचं चार चमचे कडकडीत असं गरम करून आता त्याचं मोहन घालायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे चोळून. हळद घालायची पाव चमचा. आता ह्यामध्ये गरमच पाणी घालायचं कडकडीत असं, पण थोडं थोडं घालायचं आहे. हाताला चटका बसवून चमच्यानंच मिक्स करायचं आहे सुरुवातीला, आणि पाणी थोडं थोडं घालायचं आहे. आपल्याला पातळ पण जास्त पीठ करायचं नाही, जास्त घट पण करायचं नाही.
थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं आहे पीठ. असा घट्ट गोळा करायचा आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. पूर्ण गरम पाण्यानेच मळायचं, म्हणजे पाण्याला उकळी काढायची आणि त्या पाण्यानेच मळायचं आहे. त्याला गार पाणी घालायचं नाही, कारण का तांदळाचं पीठ असतं त्यामुळे त्याला चिकटपणा येत नाही, त्यामुळे गरम पाण्यानेच मळायचं. आता याला ठेवायचं नाही झाकून, आता याला लगेचच करायला घ्यायचे चकल्या, गरम पीठ आहे तोपर्यंतच. आता चकल्या करून घ्यायचे आहेत. हा साचा घेतलेला आहे, याला का तेल बी लावायला लागत नाही, लाकडाचा असल्यामुळं, त्यामुळे असं भरून घ्यायचा. आणि आता छान अशा चकल्या करून घ्यायच्या आहेत. थोड्या जाड यायचं, कारण का त्याचं पातळ जाड आहे, पण काटं छान असं येते, चकली तुटत पण नाही. छान अशी चकली करून अशी घ्यायची, गोल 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 राऊंडमध्ये फिरवून, चकली तुटत नाही आहे. पीठ असं छान झालेलं आहे. पीठ जर थोडं पातळ झालं तर त्याला काटं पण येत नाहीत, आणि जास्त घट झालं तर तुटती चकली. कशी अशी छान झालेली आहेत गरगरीत अशी. आता अशाच करून घ्यायची. आता तळायला घ्यायचं आहे. तेल पण गरम झालेलं आहे का बघू. तेल गरमच झालेलं आहे. आता चकल्या तळून घ्यायच्या. तर अशा हातावर घेऊन पण अशी अशी तुम्ही टाकू शकताय चकली, अगदी सोपं जाते असं टाकायला पण. गॅस सुरुवातीला मोठाच करायचा आहे, नाहीतर मग चकली तेलात विरघळती. आता थोडंसं असं कठीण झाली की मग तिला परतून घ्यायची आहे. छान अशा काढून घेतलेल्या आहेत बघा. तेलाचं बुडबुडं कमी आलं की मग आता भाजल्यात अशा समजायच्या. तर असे छान झालेले आहेत. आता अशा सर्व करून घ्यायच्या आहेत. छान अशा खाण्यासाठी चकल्या तयार आहेत, कुरकुरीत आणि खुसखुशीत, अजिबात तुटलेले नाहीत.
छान अशा खाण्यासाठी चकल्या तयार आहेत. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. तुम्हाला आता तोडून पण दाखवणार आहे. तुम्हाला आता तोडून पण दाखवणार आहे कशी छान झालेली अशा कुरकुरीत अशा छान खुसखुशीत. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.